Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. करनूर येथे दोन ठिकाणी धाडसी चोरी. कोल्हापूर कागल तालुक्यातील करनूर येथे चोरट्यांनी दोन ठिकाणी बंद असलेल्या घरात चोरी करून पोबारा केला. कागल पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली. दरम्यान ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीकडे सीसीटीव्ही बसवण्याची मागणी केली. करनूर येथे राहत असलेले सुनील शिवराम घाटगे यांच्या बंद घरात दरवाजाचे कुलूप तोडून आणि कडी कोयंडा उचकटून चोरट्यांनी घरात प्रवेश करून तिजोरीतील सर्व साहित्य विस्कटून पितळेच्या भांड्याचे गोठडे चोरून नेण्याचा प्रयत्न केला. तसेच उदय बाळकू पाटील हे परगावी गेल्याने त्यांच्या बंद घराचे कुलूप तोडून चोरट्याने तीन तिजोऱ्या फोडून त्यातील साहित्य विस्कटून अन्नधान्याची नासधूस केली. उदय पाटील हे परगावी असल्याने घरातील नेमके काय चोरीला गेले हे अद्याप समजले नाही, परंतु घटनास्थळी सोन्या चांदीचे किमती दागिने चोरीस गेल्याची चर्चा आहे. कागल पोलिसांनी या घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा करून चोरीची माहिती घेतली. मात्र चोरीस गेलेल्या मालाची माहिती घेतली नसल्याचे समजते. गेल्या आठवड्यापूर्वीच एका वृद्धाच्या कोयत्या हल्ला करून खून झाल्याची घटना ताजी असतानाच दोन ठिकाणी चोरी घटना घडल्याने गावात भीतीचे वातावरण पसरले आहे आणि ग्रामस्थांनी गावात सीसीटीव्ही बसवण्याची मागणी केली आहे. न्यूज चॅनल नेटवर्कसह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.